मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आम्ही मांजरे इथे पोहोचलेलो आहोत आणि बघू शकताय आमासनी दाखवलेला साप धामण जातीचा साप होता आणि इथं इरोळ जातीचा साप एक दिसलेला आहे आणि तो निसटून आतमध्ये गेलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आणि हे बघू शकताय आमासनी धामण जातीचा साप यांनी हे दाखवलेलं होतं आणि इरोळ जातीचा साप पण इथंच गेलेला आहे. दोन साप आहेत तिथं आणि आता आम्ही दोन्ही साप व्यवस्थितरित्या पकडू, बघू शकताय तुम्ही.
हे गप्प घे मग तिने करल्यास.
मित्रांनो बघू शकताय हा साप पळून जाण्याचा प्रयत्न करत होता आणि त्याला आम्ही व्यवस्थितरित्या पकडलेला आहोत.
बच्चा हो.
धामण जातीचा साप आहे, भरपूरच मोठा असा साप आहे,
त्याला तेवढं सोडून रणजित. तिथं अनेक दोन तीन आहेत ते ते
हम्म, लक्ष ठेव त्याच्यावर.
बघू शकताय. इथं रान होतं आणि जरासच मिस झाला असता तर साप हा आत गेला असता शेतामध्ये आणि आम्ही त्याला व्यवस्थितरित्या आता पकडलेला आहोत, बघू शकताय तुम्ही.
जाईल त्या पाईपात जाईल हा बरं का. सगळी
भरपूरच मोठी अशी साईज आहे या सापाची, बिनविषारी साप आहे हा, बघू शकताय. भरपूरच चिडलेला हा असा धामण जातीचा साप आणि शेतामध्ये आलेला होता हा साप, बघू शकताय भरपूर चिडलेला आहे, अंगावर येण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आता याला आम्ही व्यवस्थितरित्या पॅक करू.
ते अजून एक वेगळा घ्या, अजून एक दहा मिनिट दांडी घ्यायची.
मित्रांनो बघू शकता हा धामण जातीचा साप आम्ही आता ह्याला व्यवस्थितरित्या पॅक करू. थोड्याच वेळानंतर याला पर्यावरणामध्ये बी सोडू. आणि आणि इथं आणि एक साप आहे, तो साप देखील आम्ही आता हुडकण्याचा प्रयत्न करू, मिळतो काय बघू. हा साप तर आम्ही आता व्यवस्थितरित्या पकडलेला आहोत.
मित्रांनो बघू शकता हा साप देखील ह्या पैपाच्या खालीच गेलेला आहे
हा तिकडे तोंड घातला बघा.
आणि हा साप इरोळ जातीचा साप आहे.
नाही
हा तिकडे
आम्ही त्याला बघितलेला आहोत
नाही, आहे तिथं.
कोपऱ्यालाच आहे.
आणि बघू शकताय तुम्ही हे पैपाच्या खाली जाऊन बसलेला आहे हा साप. त्याला देखील व्यवस्थितरित्या आम्ही पकडू.
आलं याल यालं यालं
हा तिथला हा ते छळी तिथं बघा. अनेक पोतं घाला तिकडे त्या पाईपला.
आलं आलं बाहेर आलं.
नाही नाही.
तिकडं कुठं? तिकडं आहे का? तिकडे चाललं शेत हे चाललंय.
मित्रांनो बघू शकता इरोळ जातीचा साप आहे हा. हा देखील बिनविषारी साप आहे, बघू शकताय तुम्ही. येथील माणसं मारण्याचा प्रयत्न देखील करत होता हा सापाला, परंतु सर्पमित्रांना कॉल करून हा साप, दोन्ही साप वाचवलेला आहेत. त्याला मी व्यवस्थितरित्या पकडून त्याला पॅक करत आहोत, बघू शकताय तुम्ही. आणि मित्रांनो बघू शकताय त्यांना एकच साप दिसलेला होता, धामण जातीचा साप दिसलेला होता, भरपूरच मोठा असा होता. आणि त्यानंतर आम्ही आलो इथं आणि ह्यो इरोळ जातीचा साप देखील दिसला आमासनी आणि दोन्ही साप आम्ही आता व्यवस्थितरित्या पकडलेला आहोत, बघू शकताय तुम्ही. दोन्ही पण एक धामण जातीचा साप आहे आणि एक इरोळ जातीचा साप आहे, दोन्ही पण बिनविषारी साप आहेत. आणि आम्ही ही दोन्ही बी साप पकडून थोड्याच वेळानंतर आम्ही ह्या ही दोन्ही साप पर्यावरणामध्ये सोडू. ह्याच प्रकारे आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. थोड्याच वेळापूर्वी हा मांजरी येथे आम्ही पकडायला गेलेलो होतो. एक साप त्यांना दिसलेला होता, धामण जातीचा साप, आणि एक साप आहे असं म्हणत होता. आणि तिथं हा साप देखील दिसला इरोळ जातीचा. आणि दोन्ही साप आम्ही व्यवस्थितरित्या पकडून त्याला व्यवस्थितरित्या पर्यावरणामध्ये सोडण्याकरता आलेलो आहोत. बघू शकताय तुम्ही, पहिला साप आहे हा इरोळ जातीचा साप आहे, बघू शकताय तुम्ही. जास्त करून हा साप पाण्याच्या तिथं असतोय.
सोडलेला आहोत आणि बघू शकता आता हा धामण जातीचा साप आहे. भरपूरच मोठी अशी साईज होती हा धामण जाती सापाची. बघू शकता तुम्ही. आम्ही आता इथे सोडत आहोत.